ठाण्यातील चंदनवाडी परिसरामध्ये होळीतून संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आरोपीसह भारतीय मराठा महासंघ प्रदेश अध्यक्ष महेश कदम देशमुख यांच्या हत्येच्या निषेधात देखील निषेध देखील करण्यात आलेला आहे. होळीवर संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींचं प्रतिकात्मक छायाचित्र लावून होलिका दहन केलं जाणार आहे.
महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये झाल असलेल्या सहभागींच्या आरोपी वाल्मिक कराड त्यांचे सगळे आरोपींना होलिकोत्सव बरोबर आम्ही त्यांच्या प्रतिमेचं दहन करणार आहे आणि या मस्साजोगच्या सरपंचांच्या संतोष देशमुखांच्या हत्याकांडाचा निषेध करणार आहे. माझी मला माहिती आहे की ह्या देशामध्ये कुठलाही बलात्कारी असो किंवा क्रूरकर्मा खुनी असो, यांना जिवंत जाण्याची शिक्षा मिळत नाहीये. आपल्याकडे ह्या शिक्षेची कुठलाही योजना नाहीये, पण या अशा शिक्षेला खुन्यांना जर फासाची फासावर लटकवायची शिक्षा आपल्या देशामध्ये मिळू शकते.